या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, नंबर सिस्टीम आपण चॅप्टर पाहताय, त्यामधील प्रश्न क्रमांक एकशे एक्कावन्न ते एकशे साठ आपण पाहणार आहेत. railway मध्ये आलेले प्रश्न संपूर्ण सोप्या आणि सरळ भाषेत मराठीतून. ठीक आहे, तर आपण प्रश्न क्रमांक एकशे एक्कावन्न बघू. तर बघा, एका शाळेत चोवीसशे एक विद्यार्थी आहेत. पी टी शिक्षक त्यांना ओळी आणि स्तंभांमध्ये अशा प्रकारे व्यवस्थित करू इच्छितात की ओळीची संख्या स्तंभांच्या संख्ये इतकी असेल. बघा, ओळीची संख्या आणि स्तंभांची संख्या इतकी असेल म्हटलं तर समजून जायचं ही जी संख्या आहे ही वर्गसंख्या आहे. तर बघा, आता या संख्येचा वर्गमूळ काढला तर आपलं उत्तर येऊन जाईल. बघा, एकोणतीसचा वर्ग याच्या जवळपास येतो का नाही, एकोणचाळीसचा सुद्धा येत नाही आणि एकोणीसचा सुद्धा येत नाही. चाळीसचा वर्ग सोळाशेच्या वर येतो समजा. ठीक आहे, तर आता याचाच आपण वर्ग करून पाहू. एकोणपन्नास गुणिला एकोणपन्नास, नऊ नऊ एक्क्याऐंशीचे एक आजच्याला आठ, नऊ चौक छत्तीस आणि चार चाळीस आणि चार चौवेचाळीस, चार नऊ छत्तीसशे सहा, आजच्याला तीन, चार चौक सोळा आणि तीन एकोणवीस, एक दहाशे शून्य आजच्याला एक, दहा आणि चार चौदाशे चार, आजच्याला एक दोन, चोवीसशे एक बरोबर आला चोवीसशे एक. म्हणून आपला ऑप्शन सी हे योग्य आहे. R R B N T P C दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न आहे. बघा, प्रश्न क्रमांक एकशे बावीस. तर बघा, दोन संख्यांची बेरीज सत्तावीस आहे, त्यांच्या वर्गांचा फरक दोनशे त्रेचाळीस आहे. त्यांच्या वर्गांचा फरक हा दोनशे त्रेचाळीस आहे. तर संख्यांमधील फरक शोधा. तर ए वजा बी बरोबर काय <clears throat> हे शोधा म्हणते तो. तर बघा, आता याचं सूत्र काय आहे ते बघा. ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअर काय येईल, ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअर बरोबर ए अधिक बी ए वजा बी. तर बघा, ए स्क्वेअर वजा बी स्क्वेअरची किंमत किती आहे, दोनशे त्रेचाळीस दिलेली आहे. तर ए अधिक बी बरोबर किती दिलेला आहे, सत्तावीस. आपल्याला काढायचा काय, ए वजा बी. तर हे सत्तावीस इकडे भागेला आले. तर बघा, तीन नम सत्तावीस, तीन आठ चोवीस, तीन एक तीन, नम नम एक्क्याऐंशी, नऊ. म्हणून ए वजा बी बरोबर नऊ येते. तर आपलं उत्तर नऊ बरोबर आला. R R B N T P सीमध्ये आलेला दोन हजार एकवीस साली प्रश्न. बघा, आता प्रश्न क्रमांक एकशे त्रेपन्न. तर बघा, एक ते बारापर्यंतच्या संख्यांच्या वर्गांची बेरीज किती आहे म्हणते. ठीक आहे, तर हा प्रश्न आता आपण पाहूया. प्रश्न क्रमांक एकशे त्रेपन्न, एक ते बारापर्यंतच्या संख्यांच्या वर्गांची बेरीज किती. तर बघा, ह्या समजा संख्या आहेत, तर वर्गांची बेरीज असं विचारलं, सूत्र काय लागते बघा, सूत्र लागते एन ह्या नैसर्गिक संख्या, ठीक आहे. एन प्लस वन दोन कंसात दोन एन प्लस वन अपॉन सहा. बघा सूत्र परत एकदा सांगतो, एन एन प्लस वन कंस पूर्ण दोन एन प्लस वन अपॉन सहा. तर एन बरोबर किती आहे? शेवटची संख्या बारा, बारा बारा अधिक एक तेरा, दोन गुणिला बारा अधिक एक भागीला सहा. तर बघा सहा ने भागला तर इथं दोन येतात, बारा आणि एक तेरा, तेरा दोन सव्वीस, सव्वीस गुणिला आता बारा दोन चोवीस आणि एक पंचवीस, सव्वीस गुणिला पंचवीस, पंचवीस सक दीडशे, दीडशे शून्य आजच्याले पंधरा, पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास आठ पासष्ट, सहाशे पन्नास. तर आपलं उत्तर सहाशे पन्नास आहे. ठीक आहे. हा R R B N T P C दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे चौपन्न, सहा हजार चारशे बारामध्ये जोडल्यास पूर्ण वर्ग होणारी सर्वात लहान संख्या शोधा. तर बघा आठचा वर्ग चौसष्ट म्हणजे जवळपास ही संख्या ऐंशीच्या जवळपास येते, वर्गसंख्येच्या जवळ येते. ठीक आहे. तर ऐंशीचा वर्ग सहा हजार चारशे येते, तर एक्क्याऐंशीचा किती आहे पहा, जोडल्यास म्हणते ना, तर एक्क्याऐंशी गुणिले एक्क्याऐंशी, आठ एक आठ, आठ आठ चौसष्ट, एक आठ आठ सोळाशे सहा, चला एक पाच, पासष्ट एकसष्ट येते, तर वजा चौसष्ट बारा, अकरातून दोन गेले नऊ राहिला, हातचा एक परत दिला, इथं झाले चार एक शून्य, एकशे एकोणपन्नास. तर बघा लहानात लहान संख्या कोणती आहे, तर एकशे एकोणपन्नास ही लहानात लहान संख्या आहे. ही जोडल्यानंतरच वर्गसंख्या पूर्ण होईल. हा R R B N T P C दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे पंचावन्न, चार सलग संख्यांपैकी पहिल्या दोन संख्यांची बेरीज ही चौथ्या संख्ये इतकी असते, तर चार संख्यांच्या बेरजेच्या अर्ध्या संख्या खालीलपैकी कशा इतक्या असतील? तर बघा चार सलग संख्या म्हणते तो, ठीक आहे, म्हणजे एक्स, एक्स अधिक एक, एक्स अधिक दोन, एक्स अधिक तीन, ह्या चार सलग संख्या आहेत म्हणते. पहिल्या दोन संख्यांची बेरीज हे चौथ्या संख्येबरोबर आहे म्हणते, म्हणजे पहिल्या ह्या दोन संख्या आहेत की नाही यांची बेरीज ही हिच्या बरोबर आहे म्हणते. तर बघा ही समीकरणात मांडू आपण, एक्स अधिक एक्स अधिक एक बरोबर एक्स अधिक तीन याच्या बरोबर आहे म्हणते. आता हे सोडवू आपण. बघा एक्स आणि एक्स दोन एक्स, दोन एक्स अधिक एक बरोबर एक्स अधिक तीन. तर बघा हा एक्स इकडे गेला तर वजा झाला म्हणून एक्स वजा, हा एक इकडे गेला तर वजा झाला दोन, म्हणून एक्सची किंमत दोन आली. तर इथं जर दोन किंमत ठेवली आपण एक्सची, तर म्हणून पहिली संख्या दोन आहे, दुसरी तीन आहे, तिसरी चार आहे आणि चौथी पाच आहे. तर काय म्हणतात आता या चार संख्यांच्या बेरजेच्या अर्ध्या. आता बघा यांची सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर पाच आणि चार नऊ तीन बारा आणि दोन चौदा, चौदा भागीला दोन केलं तर उत्तर किती येते सात. म्हणून आपलं ऑप्शन बी हे योग्य आहे. R R B N T P C दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे छप्पन्न, चोवीस आंब्यांची झाडे, छप्पन्न सफरचंदाची झाडे, बहात्तर संत्र्याची झाडे अशा ओळीत लावतील की प्रत्येक ओळीत एकाच प्रकारचे झाडे समान संख्येने असतील तर वरील झाडे लाव लावतील अशा किमान ओळी शोधा. किमान म्हटलं म्हणजे एल सी एम म्हणजेच लसावी. तर बघा चोवीस आंब्याची झाडे, दोन गुणिला बारा, दोन गुणिला सहा, दोन गुणिला तीन, आठ एक चोवीस, छप्पन्न, आठी साती छप्पन्न, बहात्तर, आठ नम बहात्तर. तर बघा हा आठ आठ कॉमन आहे, ठीक आहे, म्हणून आठ सोडून दिला. तीन आणि सात आणि नऊ. तर बघा आता तीन अधिक सात अधिक नऊ, दहा आणि एक एकोणवीस, म्हणून एकोणवीस ओळी राहतील. ठीक आहे, शॉर्टकट आहे याचं. R R B N T P C दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे सत्तावन्न. बघा प्रश्न क्रमांक एकशे सत्तावन्न, पहिल्या चार नैसर्गिक संख्यांच्या घनांची बेरीज किती आहे म्हणते. आता हे डायरेक्ट डायरेक्ट घेऊ आपण. बघा एकचा घन एक, दोनचा घन आठ, तीनचा घन सत्तावीस, चारचा घन चौसष्ट यांची बेरीज सहा, चार आणि सात अकरा आठ एकोणीस आणि एक वीस शून्य आठ चार दोन, दोन आणि दोन चार आणि सहा दहा, शंभर. म्हणून आपलं उत्तर सी बरोबर आहे. R R B N T P C दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे अठ्ठावन्न, एका सभागृहात उपस्थित असलेल्या लोकांपैकी सहा छेद अकरा लोक उपलब्ध खुर्च्यापैकी उपलब्ध खुर्च्यांमधील नऊ छेद चौदा वर बसले आहेत. तर बघा तो काय म्हणते, उपलब्ध खुर्च्यांपैकी नऊ छेद चौदा वर बसलेले आहेत म्हणते व उर्वरित लोक उभे आहेत आणि तीस खुर्च्या रिकाम्या आहेत, म्हणजे तीस लोक रिकामे आहेत म्हणते. तर बघा आता चौदा एक्समधून नऊ एक्स गेले तर पाच एक्स येतात, तर पाच एक्स भागीला चौदा बरोबर तीस हे रिकाम्या खुर्च्या आहेत म्हणते. तर चौदा इकडे गुणेला गेले आणि खाली पाच आले, पाच सक तीस, चौदा सक चौऱ्याऐंशी, तर एक्स बरोबर चौऱ्याऐंशी होऊन राहिले. ठीक आहे, तर आता बघा तीस हे रिकाम्या आहेत, तर एकूण चौऱ्याऐंशी आहेत की नाही, त्या एकूण झाल्या. ठीक आहे, आता चौऱ्याऐंशीमधून तीस रिकाम्या वजा केल्या तर चौपन्न हे बसलेले व्यक्ती आहेत. ठीक आहे, आता हे बसलेले व्यक्ती हे झाले बसलेले चौपन्न. तर आता बघा सहाशे अकरा लोक आहेत की नाही, हे उपस्थित होते सगळ्यात पहिले. तर समजा आता वाय सहाशे अकरा लोक आहेत समजा, तर हे चौपन्न आहेत. तर इकडे अकरा गुणिला भागेला सहा, सहा नम चौपन्न, अकरा नम नव्याण्णव, तर वाय बरोबर नव्याण्णव. हे झाले एकूण लोक. हे काय झाले, हे झाले एकूण लोक. तर आपल्याला विचारलं काय, सभागृहात किती लोक उभे आहेत म्हणते. तर बघा आता उभे असलेल्या लोकांची संख्या कशी काढायची. तर आता बघा सहा छेद अकरा हे एकूण आहेत, त्यातले पाच छेद अकरा हे समजा उभे आहेत. तर आता हे बघा पाच छेद अकरा उभे आहेत, तर आता नव्याण्णव हे पाच छेद अकरा, अकरा नऊ नव्याण्णव, नऊ पाचशे पंचेचाळीस, म्हणून पंचेचाळीस लोक उभे आहेत. बघा हा R R B N T P C दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न. बघा हा प्रश्न थोडा किचकट आहे, मी शॉर्टकटमध्ये सांगितलं, जर तुम्हाला कळला नसेल तर परत एकदा पहा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक एकशे एकोणसाठ. जर एका संख्येचा एक छेद आठचा एक चतुर्थांश, एका संख्येचा एक छेद आठचा एक चतुर्थांश भाग तीनशेच्या बरोबर आहे, तर आता बघा तीनशेच्या बरोबर आहे म्हणते ना, आठ चौक बत्तीस, हे शून्य दिले सहा नऊ, तर त्या संख्येचा एक छेद पाच कोणाच्या बरोबर आहे? तर या संख्येचा एक छेद पाच हा कोणाच्या बरोबर आहे म्हणते. तर बघा पाच एक पाच, चार आला शेहेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, एक आला शून्य, पाच दोन दहा, म्हणजे एकोणीसशे वीसच्या बरोबर आहे, म्हणून ऑप्शन सी योग्य आहे. R R B N T P C दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न आहे. बघा प्रश्न क्रमांक एकशे साठ. एका संख्येचा तीनशे सात, एका संख्येचा तीनशे सातचा एकशे चारचा दोनशे पाच बरोबर पंधराच्या बरोबर आहे म्हणते. तर त्या संख्येचा अर्धा भाग, आता बघा ही काढून घेऊ आपण सध्या पहिले. तर एक्सचा सात चौक अठ्ठावीस, चार पंचे वीस, वीस सात एकशे चाळीस, तीन एक तीन, तीन दोन सहा. तर बघा बेत्रिक सहा, बे साती चौदा बरोबर पंधरा. हे सत्तर इकडे गुणिला भागीला तीन, तीन पाची पंधरा, सात पाच पस्तीस, तर एक्स बरोबर तीनशे पन्नास. तर त्या संख्येचा अर्धा भाग कशाच्या बरोबर असेल? तर याचा अर्धा भाग तर सतरा दोन चौतीस आणि एक पाच, एकशे पंच्याहत्तर, तर एकशे पंच्याहत्तरच्या बरोबर असेल. बघा R R B N T P C दोन हजार एकवीसला आलेला प्रश्न आहे. अशाच प्रकारचे सर्व प्रश्न पाहण्यासाठी आपला math फास्ट सोल्युशन या चॅनलला पाहता. जर काही तुम्हाला अडचण त्रुटी असल्यास कमेंट.